कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील गोदावरी नदीच्या पुलावर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र एका मोटारसायकल स्वाराच्या चातुर्यामुळे संभाव्य अपघात टळला असून मिळालेल्या माहितीनुसार कोळपेवाडी ते लासलगाव मार्गावरून खतांनी भरलेला दोन ट्रॉली जोडून एक ट्रॅक्टर जात होता. ट्रॅक्टर गोदावरी पुलावर आल्यानंतर अचानक मागील ट्रॉलीची पिन निसटली, त्यामुळे ती ट्रॉली ट्रॅक्टरपासून वेगळी होऊन विरुद्ध दिशेला जाऊ लागली. याचवेळी धामोरी येथील भाकरे हे मोटारसायकलवरून येत असताना ट्रॉली थेट आपल्या दिशेने येत असल्याचे त्यांच्या लक्षात येताच त्यांनी प्रसंगावधान राखत मोटारसायकलवरून खाली उडी मारली आणि स्वतःचा जीव वाचवला. मात्र ट्रॉली त्यांच्या मोटारसायकलवर जाऊन आदळल्याने दुचाकीचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून भाकरे यांच्या पायाला किरकोळ दुखापत आणि मुक्कामार लागल्याने त्यांना तात्काळ चासनळी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. नंतर पुढील उपचारासाठी तालुक्यातील त्यांना एका खासगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनेनंतर पुलावर ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती आणि काही काळ परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र भाकरे यांच्या चातुर्यामुळे मोठी दुर्घटना टळल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. बातमी तुमची, प्राधान्य आमचं. प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.